EXAM GUIDE SAGAR या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. पुरवठा निरीक्षक पदासाठी सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला परीक्षा होणार आहे. त्यासाठी I B P S पॅटर्नप्रमाणे मराठीचा अभ्यास काय करावा, मराठीचा काय syllabus येईल आणि ह्या येणाऱ्या पंधरा दिवसात कोणत्या टॉपिकवर भर द्यायला दिला पाहिजे याचा आपण सविस्तर चर्चा करूया. I B P S जास्तीत जास्त शुद्ध लेखनावरती भर असतो त्यांचा. तर शुद्ध लेखनाचे जेवढे पण नियम आहे ते तुम्ही कुठल्या पण बुकमधून ते रीड करू शकता. I B P S काय करतं, वाक्यातील चुकीचा भाग ओळखणे याच्यावरती प्रश्न असतो. रिकाम्या जागी योग्य भर योग्य शब्द भरणे, उतार्यावरती प्रश्न असतात, वाक्यांचा योग्य क्रम लावणे. हा I B P एसचा ॲक्च्युअल pattern आहे, याच्यावरती जास्तीत जास्त प्रश्न पाहायला भेटतील. ठीक आहे, तर याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. शुद्ध लेखनाचे जे पण नियम आहेत ते तुम्ही बघून ठेवा, म्हणजे कधी पहिली वेलांटी असते, कधी दुसरी वेलांटी असते, ऱ्हस्व दीर्घ कधी काय यूज करायचं, जोड शब्द जोड शब्द कसे असतात, तर ते त्याचे नियम तुम्ही पाहून ठेवा. याचा जास्तीत जास्त सराव करा क्वेश्चनचा. ठीक आहे, त्याच्यानंतर हे जे काही पार्ट्स म्हणजे काही भाग आहेत, म्हणी, वाक्प्रचार, विरुद्धार्थी समानार्थी शब्द, वाक्याचा प्रयोग ओळखणे, मिश वाक्याचा प्रकार. ठीक आहे, वाक्याचा प्रकार एक राहिलेला आहे, काळ, लिंगवचन, हे टॉपिकला हे टॉपिक पण करायचे आपल्याला. जास्त भर ह्या टॉपिकवर द्यायचा I B P S पॅटर्नच्या. त्याच्यानंतर वेळ जर भेटलाच तर हे टॉपिक पण करणं गरजेचं आहे. समास आणि संधी जर वेळ नसेल तर ते तुम्ही स्किप करू शकता, समास आणि संधी. जर वेळ भेटला तर याला पण करू शकता. म्हणजे हा पार्ट मस्टच आहे, हा वरचा. वाक्यातील चुकीचा भाग ओळखणे, रिकाम्या जागी योग्य शब्द, उतारा आणि वाक्याचा योग्य क्रम, हे करणं मस्टच आहे. सेकंड प्रायोरिटी ह्या ह्या पार्टला राहील. म्हणी, वाक्प्रचार, विरुद्धार्थी समानार्थी शब्द, प्रयोग ओळखा, वाक्यांचा प्रकार, काळ, लिंग, वचन, ह्या टॉपिकला सेकंड प्रायोरिटी. आणि थर्ड प्रायोरिटीमध्ये समासंधी आणि वेळ भेटलाच तर अलंकार पण करू शकता, जो मराठीचा प्रॉपर ग्रामर आहे ते, पण हे करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर याच्यासाठी डेली सराव पाहिजे. हं, शुद्ध लेखनाचे जे नियम आहे, वाक्यांचा प सराव वगैरे तो करत चला. ठीक आहे, आता बघा I B P S पॅटर्नप्रमाणे मराठीचे एक क्वेश्चन बँक आपण तयार करतो आहे, ज्याच्यामध्ये चारशे क्वेश्चन असतील I B P S पॅटर्नप्रमाणे, जे मार्केटमध्ये जास्त अवेलेबल नाही आहेत, तर ते आपण प्रोव्हाइड करतो आहे. त्याचबरोबर दहा टेस्ट सिरीज पण आपण लॉन्च केलेलं आहे I B P S पॅटर्नप्रमाणे, ज्यातल्या ऑनलाईन टेस्ट ह्या टीचमीट ॲपवर होतील सहा, चार ह्या तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये भेटतील. या सहा टेस्टचं पण पी डी एफ तुम्हाला भेटेल. ठीक आहे, तर तुम्हाला टेस्ट सिरीज आणि मराठीची क्वेश्चन बँक पाहिजे असेल तर ह्या नंबरवरती व्हॉट्सअप करायचं आहे, सत्याऐंशी सदुसष्ट त्रेचाळीस झिरो त्रेचाळीस चार. याच याचबरोबर इंग्लिश, मराठी आणि जी केचा पण एक स्ट्रॅटेजी व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल. EXAM GUIDE SAGAR या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.